नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. LAW CET 2025साठी आपण सामान्य ज्ञान या टॉपिकमधील MCQ part 6 बघणार आहोत. तर यामध्ये काही MCQ जे आहेत तर ते आपण बघूया. बघा, पहिला MCQ, Usha Mehta यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालवले? तर मुंबई या ठिकाणी चालवले. डॅश डॅश या दिवशी जागतिक दूध दिन साजरा केला जातो. 1 जूनला जागतिक दूध दिन साजरा केला जातो. गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला? बाळ गंगाधर टिळक यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. ठीक आहे, यांनाच लोकमान्य टिळक म्हटलं जातं. चार वेदांमध्ये सर्वात नवा वेद कोणता आहे? अथर्ववेद. सर्वात जुना वेद कोणता आहे? ऋग्वेद. भारतीय संगीताचा पाया कशाला म्हटलं जातं? सामवेद. यजुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे? तर यजुर्वेदामध्ये यज्ञविधीमध्ये कोणत्या पद्धतीचे वेद उच्चारावे या संदर्भात मार्गदर्शन केलं आहे. तर अथर्ववेदामध्ये दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी कशा त्याचं निवारण करायचं या संदर्भानं मार्गदर्शन केलेलं आहे. ठीक आहे. दुसरी बौद्ध परिषद कोणत्या शहरामध्ये आयोजित केली होती? तर वैशाली. तर ह्याच्या अनुषंगाने आपल्याला चारही बौद्ध परिषदा त्या कोणी आयोजित केलेल्या, कोणत्या कालावधीत आयोजित केलेल्या, हे सगळं आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, सम्राट अशोकाने बांधलेल्या शिलालेखांचा शोध सर्वप्रथम कोणी लावला? जेम्स प्रिन्सेप. कोणी लावला? James Prinsep. आफ्रिकी यात्रेकरू इब्न बतुता हा कोणाच्या कार्यकाळात आला होता? मोहम्मद बिन तुगलक. हा प्रश्न गेल्या वर्षी पडलेला परीक्षेमध्ये. मोहम्मद बिन तुगलक डॅश डॅश हा भारतातील मुघल घराण्याचा संस्थापक होय, बाबर. ठीक आहे. त्यानंतर बघा, महात्मा गांधी यांनी डॅश डॅश यांना भिल्लांचे धर्मगुरू म्हणून संबोधले होते. ठक्कर बाप्पा यांना भिल्लांचे धर्मगुरू म्हणून संबोधले होते. त्यानंतर बघा, अंधारी हे अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? अंधारी हे अभयारण्य महाराष्ट्रातील चंद्रपूर या जिल्ह्यात आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील डॅश डॅश येथे कागद गिरणी आहेत. बल्लारपूर या ठिकाणी कागद गिरणी आहेत. कोकणातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती? उल्हास. उल्हास ही सर्वाधिक लांबीची नदी आहे कोकणातील. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती या जिल्ह्यात आहे. घाना पक्षी अभयारण्य कुठे आहे? घाना पक्षी अभयारण्य राजस्थान येथे आहे. भाक्रा धरणावर डॅश डॅश हा जलाशय उभारलेला आहे. गोविंद सागर हा जलाशय उभारलेला आहे. जवाहर सागर हा जलाशय डॅश डॅश नदीवर उभारलेला आहे. चंबळ नदीवर उभारलेला आहे. राष्ट्रीय प्रमाण वेळ व भारतीय प्रमाण वेळ यातील फरक 5.5 तास आहे. सुवर्ण क्रांती कोणत्या पिकांशी संबंधित आहे? फळांशी संबंधित आहे. सोनेरी क्रांती, सुवर्ण क्रांती. डॅश डॅश हा भारतातील द्वितीय क्रमांकाचा शेती आधारित उद्योग आहे. साखर उद्योग. त्यानंतर बघा, भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या क्रांतीमुळे अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्णता तसेच जादा उत्पादन झाले? हरित क्रांतीमुळं. ठीक आहे. तत्वबोधिनी सभेची स्थापना डॅश डॅश यांनी केली होती. देवेंद्रनाथ टागोर यांनी केली होती. पंजाब केसरी कोणाला म्हटले जाते? लाला लजपत राय यांना पंजाब केसरी म्हटलं जातं. गायत्री मंत्र कोणत्या वेदातून घेतलेला आहे? ऋग्वेद. ऋग्वेद हा सर्वात प्राचीन वेद आहे आणि या वेदातूनच गायत्री मंत्र घेतलेला आहे. खालीलपैकी कोणत्या शहरात बौद्ध परिषद आयोजित केली नव्हती? तर बघा, वैशालीला केलेली, पाटलीपुत्राला केलेली, राजगृहला केलेली, सारनाथ या ठिकाणी केली नव्हती. ठीक आहे. सम्राट अशोकाने बांधलेले शिलालेख कोणत्या लिपीमध्ये लिहिलेले आहेत? ब्राह्मी, खरोष्टी, ग्रीक या तिन्ही लिपीमध्ये आहेत. ठीक आहे, म्हणून वरीलपैकी सर्व हे उत्तर आहे. त्यानंतर बघा, बाबर आणि मेवाडचा राजा राणासंग यांच्यात झालेले युद्ध डॅश डॅश म्हणून प्रसिद्ध आहे. खानवा युद्ध. राणासंग आणि बाबर यांच्यामध्ये जे झालेले युद्ध आहे तर खानवा युद्ध म्हणून प्रसिद्ध आहे. ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? संत तुकडोजी महाराज यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. इंडियन इंडिपेंडन्स लीग या संस्थेची स्थापना कोणी केली? रास बिहारी बोस यांनी या संस्थेची स्थापना केली. गेल्या शतकातील सर्वात दानशूर व्यक्ती डॅश डॅश हे ठरले आहेत. जमशेदजी टाटा. त्यानंतर बघा, कोणते राज्य देशातील पहिले रेबीजमुक्त राज्य बनले आहे? गोवा हे राज्य पहिले रेबीजमुक्त राज्य बनले आहे. आंतरराष्ट्रीय युवा दिन डॅश डॅश या दिवशी साजरा केला जातो. 12 ऑगस्टला साजरा केला जातो बघा. कोणत्या राज्य सरकारने खड्ड्यांची माहिती देण्यासाठी पॅच रिपोर्टिंग ॲप हे मोबाईल ॲप लॉन्च केले आहे? उत्तराखंड. भारताच्या नवीन संसद भवनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. कोणत्या राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली? महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली. दी गोल्डन इयर्स पुस्तकाचे लेखक कोण आहेत? Ruskin Bond. ठीक आहे. त्यानंतर बघा, Basic Plan on Ocean Policy launch करणारा देश कोणता? जपान. तरुण लेखकांना प्रोत्साहन देण्यासाठी नई पहल योजना कोणत्या राज्याने सुरू केली? गोवा. ठीक आहे. Guts Amidst ब्लडबाथचे लेखक कोण? अंशुमन गायकवाड. आयका 2023 पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणाला देण्यात आला? मिमी. आयफा 2023 मिमी. नवीन संसद भवनाचा आकार डॅश डॅश आहे. त्रिकोणाकृती आहे, त्रिकोणाकृती. ठीक आहे. तर हे जे क्वेश्चन्स आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे, या लेक्चरमध्ये बघितलेले आहे. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही जी दोन पुस्तकं आहेत तर ही आपण ऑफरमध्ये ठेवलेली आहेत. तर ही पुस्तकं जर समजा कुणाला हवे असतील तर डिस्काउंटमध्ये घरपोच मिळून जातील. ठीक आहे, ऑर्डरसाठी खालील नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. त्याचबरोबर आपला जो बॅच चालू झालेला आहे 17 तारखेपासून, तर त्याच्यावर सुद्धा ऑफर ठेवलेले आहे, डिस्काउंट प्राईस आहे. तर जर कुणाला क्लास जॉईन करायचं असेल 3 इयर्सच्या विद्यार्थ्यांना किंवा 5 इयर्सच्या विद्यार्थ्यांना, त्यांच्या परीक्षा अगदी अजून अडीच एक महिने, 2-2.5 महिन्यानंतर आहेत. साधारणतः आज 20 तारीख 28 एप्रिलला 5 इयर्सची आहे आणि 3 इयर्सची 3-4 मेला आहे. तोपर्यंत हा जो पोर्शन आहे आपण 2-3दा कवर करणार आहे, साधारण 3दा. तर अगदी ही बॅच डिस्काउंट ऑफरमध्ये ठेवलेली आहे. तर कुणाला क्लास लावायचा असेल तर खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला मेसेज करा किंवा कॉल करा. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लॉ CETबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.